सत्या घेणार मंजूचा जीव, मंजूचा निर्णय ठाम, नाही देणार सत्याला होकार. constable manju मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे मंजूची आई पोहोचलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, जिथे ती मंजूच्या किडनॅपिंगची तक्रार घेऊन पोहोचते. ती खूपच रडत असते. पोलीस तिला विचारतात की नेमकं काय झालंय, तेव्हा ती म्हणते की आमची मंजू किडनॅप झाली आहे. हे ऐकल्यावर पोलीस शॉक्ड होतात. दुसरीकडे बघायला मिळतंय सत्याने मंजूला किडनॅप केलेला आहे, तिला बांधून ठेवलेलं आहे. तेव्हा मंजू सुद्धा खूप रागावते आणि सत्याला विचारते की तू मला इथे का आणलेलं आहेस, तू माझ्यावर जबरदस्ती करणार आहेस का, नेमकं कारण काय आहे यामागचं? तेव्हा सत्या म्हणतो की वाघमारे, जोपर्यंत माझ्या प्रेमाला होकार देत नाही तोपर्यंत मी तुम्हाला इथून सोडणार नाही. तुम्ही मला नकार दिल्यामागचं कारण जाणून घ्यायचं आहे. तेव्हा मंजू त्याला रागाच्या भरात म्हणते की असं असेल ना तर तू मला मारूनच टाक, पण मी तुझ्या प्रेमाला होकार देणार नाही आणि नेमकं कारण काय आहे ते सुद्धा तुला कळणार नाही. तर सध्या तरी हे ऐकल्यावर सत्या सुद्धा हैराण झालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं आता ही गोष्ट काय वळण घेणार, कारण एकीकडे कहाणीमध्ये बघायला मिळतंय मंजूची फॅमिली आहे ती पोहोचलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, दुसरीकडे मंजूचा ठाम निर्णय झालेला आहे. आता सत्या नेमकं काय करणार हे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.